अहो साधी घटना सांगतो भाऊ तुम्हाला, त्या माजलगावची नुसती क्लिप व्हायरल केलेली त्या पोरानं. आज ते पोरग दीड महिना दोन महिना झाला आधी काय केलं त्याने असं एवढं नुसती क्लिप व्हायरल केली किंवा अन्याय. त्याचं ऐकून सगळे नेते म्हणतायत बीड जिल्ह्यातले मराठ्यांच्या आंदोलकाने आमच्या घरावर हल्ला केला नाही, तरी तीन हजाराची यादी कसं काय बीड जिल्ह्यात? त्याचं ऐकूनच आहे ना. हे देवेंद्र फडणवीस साहेबाच्या लक्षात यायला पाहिजे, तुमच्या विरोधात समाजाचा रोष वाढायला लागला, त्याचं ऐकून तुम्ही आमचे लोक गुतायला लागला, तुम्ही आमच्या लोकांना नोटीस द्यायला लागला जालना जिल्ह्यातल्या. हे काय प्रकार आहेत तुमचे? तुम्ही त्या नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव तिकडच्या सगळ्या लोकांना नोटीस सोडायला लागला, तुम्ही परभणीच्या लातूरच्या लोकांना नोटीस सोडायला लागला आणि जातीय दंगली त्यो घडून आणतोय. हे सर्वसामान्य ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात, धनगर बांधवात सामान्यात द्वेष पसरायला लागलाय, आंदोलन उभा करायला लावा लागलाय आणि आमच्यात नाराजी पसरण. धनगर बांधवांना माझी विनंती सामान्य की सामान्य बांधवांना, धनगर बांधवांना विनंती की आपण रोज एकमेकाच्या ताटात खातो उठतो, याच्यासाठी आपल्यात नाराजी पसरायला नको, शहाणपणाची भूमिका घे माझी तुम्हाला घ्या ही तुम्हाला विनंती माझी.
मला गोळी मारली जाईल असा पोलिसांचा रिपोर्ट जो होता तो विधानसभेत सादर केला आहे. मात्र भुजबळांनी हा दावा केल्याच्या नंतर याचा आता कोणी निषेध करणार नाही का, असा भुजबळांनी प्रश्न विचारलाय.
अरे कोणी काही करणारच नाही, निषेध काय करते मग? हे सरकारला सांगतो ना मी, तुम्ही ते काही बोलत राहणार आणि तुम्ही त्याच्या बाजूने उठून मराठ्यावर अन्याय करणार, हे मराठ्याला दिसायला लागले टीव्हीवरती, घराघरातल्या मराठ्यांना वाटायला लागले, त्याची एकट्याचीच बाजू सरकार घ्यायला लागले आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले, हे सरळ सरळ दिसायला लागले. मी हे जबाबदारीनं शब्द वापरतोय की सरकार त्याच्या दबावात यायला लागले एकट्याच्या, त्याला त्याच्या केशी नील करून घ्यायच्यात, खोटे नाटे आरोप करून तो सरकारची फसवणूक करून मराठ्यावर अन्याय करायला लागलाय. सरकारनं मराठ्यावर अन्याय होऊ देऊ नये. गाव खेड्यात सरकारविषयी रोष पसरायला लागलाय त्याच्यामुळं, कारण लोक टीव्हीवर बघतायत की सरकार त्याची बाजू घेऊन बोलायला लागले आणि मराठ्यावर अन्याय करायला लागले. मराठे याला अन्याय झालाय आमच्यावरती, आंदोलनातून सरकारला उत्तर देणार म्हणजे देणार. तुम्ही जर त्याला पुढं असंच बळ दिलं तर
त्यांनी सांग त्यांना सांगितल्यानंतर त्यांची सेक्युरिटी वाढवण्यात आलेली आहे. तुम्हा तुमच्या सोबत सुद्धा अशा पद्धतीचे प्रकार झाल्याचं तुम्ही व्यक्त केलंय मग पण तुमची सेक्युरिटी सरकार वाढवत नाही का? तुम्ही सरकारला तुमची सेक्युरिटी वाढवण्यास सांगणार आहात?
आम्हाला नको बी, आमच्यावरची त्याला द्या, आमच्यावरची त्याला द्या, त्याच्या मागं पुढं दहा दहा हजार ठेवा, काही देणं घेणं नाही आम्हाला. फक्त आमचं एकच पण आहे, तो जो शब्द वापरतोय ना ह्यो बी मी जबाबदारीनं बोलतोय. सारथीप्रमाणे अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाप्रमाणे ओबीसींना सुद्धा सवलती द्या, समानता आणा, हे त्याचं म्हणणं आहे. आम्हाला एकच सारथी आहे, त्याला सुद्धा तो विरोध करतोय. इतक्या खालच्या दर्जाचा माणूस, त्याच्यासाठी राजगादी किती खेटली सारथीसाठी हे त्याला माहीत नाही. ती आज लेकरांच्या कामाला आली, तिला सुद्धा तो विरोध करतोय. समानता नेमकी त्याला आरक्षणात का नको ही जबाबदारीनं म्हणतोय. मग तू जातीवादी नाही आहे ना? आमच्या शासकीय नोंदी सापडल्यात आरक्षणातल्या, त्याच्यात तुझी एकही नोंद नाहीये पूर्वीची, तरी तुला फुकटात आरक्षण दिलंय. आमच्या नोंदी आहेत, तिथं तुला समानता का नको? तू कशामुळे म्हणतो मराठे ओबीसीत नको? जे जे नेते मराठ्यांच्या बाजूला बोलले ते मराठा समाजाच्या वतीनं मी आज त्यांचं मनापासून आभार मानतो. हो, विधानसभेत जे जे बोलले त्यांचं, कारण ते मराठ्यांच्या बाजूने बोललेत. जे बोलत नाहीत त्यांना मराठा बघतोय, मराठे त्यांना पुढच्या काळात दारात उभा करणार नाहीत. ही मी तुमच्या काळ्या दगडावरची रेखे तुम्हाला छाती ठोकून सांगतो, कारण पूर्वीचा मराठा आता राहिला नाही. यांना मराठ्यांनी मोठं केलंय आणि हे आज मराठ्याच्या लेकराच्या विरोधात बोलतायत. हे मराठ्यांच्या डोक्यात आता फिट झाले आणि तुम्ही काही ताकद वापरा, पैशाची, कशाची, दादागिरीची, गुतवायची, मराठे आता माग हटत नाहीत, केशीला भेट नाही.
दरेकरांनी
गर्दीवर स्वार होऊन तुम्ही हवं ते बोलणार का, असा प्रश्न जो आहे तो दरेकरांनी उपस्थित केलाय.
मराठ्यांची वेदना आहे, हवेवर स्वार होणारा मी नाही, तुम्ही येत. कारण तुम्ही ज्या हवेवर मोठे झाले होते त्या हवेतून बाजूला जाऊन बँकेतून आपण काय काय खाल्लं हे धुवून काढण्यासाठी तुम्ही कुठे गेलात आम्हाला माहिती आहे. आम्हाला जास्तीचं बोलायला लावू नका, कारण तुम्ही मराठा समाजाचे. हवेचा वापर कोण करतो हे तुमच्याकडून शिकावं, ती भाषा आम्हाला शिकू नये तुम्ही. हवेचा रूख काय असतो आणि त्या हवेचा फायदा कसा उचलायचा हे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही तो उचललेला आहे, ते आम्हाला शिकू नका. मी ना नेता आहे ना फिता आहे, मी मराठ्यांचा सेवक आहे, मराठा सेवक म्हणून काम करतो, मराठ्यांचं लेकरू म्हणून काम करतो आणि मराठ्यांच्या त्या सभा नाहीत मी हे तोंडाने सांगतो, तुम्हाला सांगायची गरज नाही. त्या वेदना आहेत वेदना, आणि त्या आम्ही मांडतोय. फक्त तुम्हाला खपा नाही, हम्म तुम्हाला खपा नाही. फक्त एक गोरगरिबाचं लेकरू गोरगरिबासाठी लढतंय, ही तुमची सगळ्यात मोठी पोटदुखी आहे. फक्त तुम्हाला श्रीमंती आहे आणि आम्हाला नाही आहे म्हणून तुम्ही म्हणताय मराठ्याला आरक्षण देऊ नका, कारण तुमच्या पंधरा पिढ्या नुसत्या नोटाच खात्यात इतकी तुमच्याजवळ प्रॉपर्टी आहे. आमची लेकराचे एका टक्क्यावर हुकले तर आमचे लय वांदे आहेत. त्यामुळं ही गर्दीवर स्वार होऊन भाषा नाहीये, त्या गर्दीची वेदना हा पठ्ठ्या बोलतोय आणि बोलत राहणार आहे. गर्दीचा फायदा तुम्हाला घ्यायचा माहिती आहे, आम्हाला नाही. आणि कसा फायदा घेतला तुम्ही मला इथून पुढे बोलायला लावू नका, तेही मला माहिती.
अनिल परब म्हणाले की एखाद्याचा हिशोब चुकता करायचा असं दरेकरांचं भाषण वाटलं.
मग मी आता बोललोच ना, मी काय कोणत्या राजकीय पक्षाचा नाही. मी आता तेच सांगितलं की त्यांनी सूड भावनेनं मराठ्याशी वागू नये, सूड भावनेनं वागू नये. त्यांचं काय मराठ्याच्या पोराने वाईट केलेलं नाही म्हणून एवढे सूड भावनेनं बोलायला. आणि ती गर्दी वेदनेची की मी भाषणात बोलतो तीन महिन्यापासून, त्या गर्दीचा उपयोग समाजालाच करून देणार. गर्दीचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतःसाठी इथून माग करून घेतलेला आहे, आम्ही आमच्या समाजासाठी करून द्यायला लागलो. म्हणून आज एकोणचाळीस मराठ्यां एकोणचाळीस लाख मराठ्यांना आरक्षणाचे पत्र मिळाले. ही मराठ्यांच्या गर्दीचा विजय. तुमच्या गर्दीचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतः एकट्यासाठी केलाय. पुन्हा पुन्हा ते सांगतो, मला इथून पुढे तुमच्यावर बोलायला लावू देऊ नका. मलाही तुमच्याबद्दल लय माहिती आहे. मी माझ्या समाजासाठी कोणाचाच मुलाहिजा करू शकत नाही.
अनौपचारिक गप्पांमध्ये विजय वडेट्टीवार यांची माहिती आहे की रोहिणी आयोगाकडून ओबीसी समाजाची कॅटेगरी पद्धतीने वर्गवारी केली पाहिजे, जेणेकरून ओबीसी मधील तळागाळातील समाज घटकांना उभारी मिळेल.
त्यांची तीच मागणी आहे गोरगरिबांची. ह्यो खाऊन देत नाही म्हणते, एकटाच खातो सगळं आरक्षण. छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत ते बांधव. मला सत्तेचाळीस जातीचे नेते भेटायला आले होते ओबीसी मधले, ह्यो आम्हाला खाऊ देत नाही, तुम्ही ती मागणी लावून धरा. आम्ही धरली, त्यांनाही वेगळं द्या. जसं धनगर बांधवांना वन वंजारी बांधवांना वेंटी व्हिजेंटी म्हणून वेगळं दिलं, तसं त्यांनाही गोरगरिबाला द्या. हे खाऊन नाही देत कुणाला, हे खाऊन नाही देत. योग्य मागणी त्या बांधवांची आणि आमचा त्या मागणीला पाठिंबा आहे. त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. पण आम आम्ही ओबीसी आरक्षणात शंभर टक्के आरक्षण घेणार, पण आमच्यामुळं धनगर बांधवाच्या आरक्षणाला वंजारी बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, हे सामान्य धनगर बांधवांनी ओबीसी बांधवांनी समजून घ्यावं, ही माझी त्यांना विनंती आहे. तुमच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, याच्यामुळं तुमच्यात आमच्यात नाराजी नको, ही पुन्हा पुन्हा मला माझी तुम्हाला विनंती.
राज्यात जे काय वातावरण खराब होतंय त्याला तुम्हालाही जबाबदार भुजबळ धरतायत.
काय संबंध आहे? आम्ही काय खराब केले? शांत हटलं जाळी तू येऊ याचे पाहुणे आणि डाग लावितो मराठ्यांच्या आंदोलनाला. सगळे आमदार म्हणतायत, काल प्रकाशदादा सोळंकेही म्हणले मराठ्यांचे आंदोलक नाही निष्पाप गुतवलेत. क्षीरसागर परिवारही म्हणलाय की हे मराठा आंदोलक नाही आहेत. मग याचं एकट्याच घोडं कुठं दामपितो तो, हाटेल तूच जाळून कुठं दामपितो रे, आणि परत बोंबलतो. मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळीतो, लफडे शिकवतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला तू. नादी लागू नको, आणखीन बी सांगतो आम्ही, नादी लागू नको, कारण तो हाटलं तूच जाळीतो आणि गप्पा हाणतो इकडं. सगळे सांगतात आम्ही नाही मराठ्याचं आंदोलन बदनाम करतो, सरकारवर दबाव आणतो. देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा पुन्हा माझी विनंती, याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका.